ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा येथील माऊली निवासस्थानी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपचा 46वा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. ऑनलाईन संमेलनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की भाजप हा 1.5 कोटी सदस्य संख्या असलेला पक्ष झालाय. कार्यकर्त्यांनी घेतलेल्या परिश्रमाचं त्यांनी मोठं कौतुक केलं आणि स्थापना दिनानिमित्त शुभेच्छा दिल्यात. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी स्थापना दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. तर ज्येष्ठ नेते दादाराम ढवाण यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार देखील मानलेत.
आज दुग्ध शर्करा योग आहे. भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिन आणि रामनवमी एकाच दिवशी आलेली आहे. त्यामुळे रामलल्लाचं दर्शन घेतलं आणि स्थापना दिनानिमित्त कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित. सगळ्यांचा आभार, धन्यवाद.
भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे आणि रामाचा जन्मदिवस आहे, असा दुग्ध शर्करा योग आज या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यामुळे आणि आज योगायोग असा आहे की या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 51 लाख अशी सदस्य नोंदणी केली आणि आपल्या श्रीगोंद्यातले, श्रीगोंदा तालुक्यातले, या मंडळातल्या अनेक कार्यकर्त्यांनी 1000पेक्षा अधिक सदस्य नोंदणी करून या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. अनेकांच्याकडे घरी घरी जाऊन अनेकांना ऑनलाईन या ठिकाणी सदस्य नोंदणीसाठी प्रवृत्त केलं आणि एका अर्थाने जगामध्ये आज भारतीय जनता पक्ष एक नंबरचा पक्ष किंवा सर्वात अधिक सदस्य असणारा पक्ष अशा प्रकारची ज्याची नोंद जगामध्ये झालेली आहे असा आपला भारतीय जनता पक्ष. खरं म्हणजे 1980 साली अटल बिहारी वाजपेयींनी हा पक्ष स्थापन केला किंवा जनता पक्षातून त्यावेळेला आणीबाणीमुळे जनता पक्षामध्ये जनसंघाचा जनता पक्षात विलिनीकरण झालं आणि पुढे त्याच्यातून द्विपक्षीय सदस्य अशा प्रकारचा संघावरती वा जनसंघावरती आरोप केला गेल्यामुळे अटलजींनी त्यावेळचे असणारे अडवाणी असतील, अटलजी असतील, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते जे होते त्यांनी जनसंघाचे स्थापनेपासून जो काम केलेलं होतं, जनता पक्षातून बाहेर पडून भारतीय जनता पक्षाची स्थापना केली आणि त्यावेळेला सुरुवातीला फक्त 2च खासदार आपले संसदेत होते. आज 300पेक्षा अधिक खासदार आपले लोकसभेमध्ये आहेत. अटल बिहारीच्या नंतर अटल बिहारी या देशाचे पंतप्रधान राहिले, परंतु नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान झाले आणि अशा प्रकारची पक्षाची वाटचाल नरेंद्र मोदींच्या कालामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने होत गेली आणि आज आपण पाहतो की आपल्या भारतामध्ये चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सरकार चालू आहे. केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. नवे नवे आज भारतामध्ये 22 राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. अशा प्रकारचा सर्वात मोठा असलेला पक्ष या ठिकाणी आपण या ठिकाणी आहोत, आपण त्याचे सदस्य आहोत, याचा आपल्याला अभिमान आहे आणि हा पक्ष असाच पुढे मोठा होत जाईल अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.